नमस्कार मंडळी, आज आपण अशी मिठाई बनवणार आहोत की जी संपूर्ण भारतामध्ये प्रचंड आवडीने खाल्ली जाते. बाहेर प्रचंड महाग भेटणारी ही मिठाई बनवायला अत्यंत सोपी आहे, त्यामुळे आपण घरीच बनवूयात. मी इथे एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये 1.5 लिटर दूध घेतलेलं आहे. दूध जर म्हशीचं असेल किंवा मग फुल क्रीम मिल्क असेल तर उत्तम. आता हे दूध आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, त्यामुळे ते खाली लागणार नाही. साधारण 1 तास आटवल्यानंतर हे दूध इतकं आटलेलं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे आणि बऱ्यापैकी दाणेदार दिसतंय. 5 ते 7 मिनिटानंतर अजून जास्त घट्ट झालेलं आहे दूध. सुरुवातीपासून फुल फ्लेमवर हे दूध आटवायला ठेवलं होतं मी, पण आत्ता थोडीशी फ्लेम कमी केली आहे, कारण मग ते लगेच खाली लागतं. इतकं घट्ट झाल्यानंतर दुधामध्ये 2 चमचे लिंबाचा रस टाकायचा. तुमच्याकडे असेल तर तुम्ही व्हिनेगर टाकू शकता. 1.5 लिटरला 2 चमचे लिंबाचा रस पुरेसा होतो, त्यापेक्षा जास्त टाकायचा नाही आहे, नाहीतर मग मिठाई आंबट बनते. कंटिन्युअसली ढवळत राहायचे. थोड्याच वेळामध्ये अजून जास्त घट्ट बनलेलं आहे. मिठाई बनवण्यासाठी किंवा पनीर बनवण्यासाठी, खवा बनवण्यासाठी जर आपण म्हशीचं दूध घेतलं तर मिठाई, पनीर, खवा जास्त मिळतो आणि जर गाईचं दूध किंवा पातळ दूध असेल तर मिठाई, खवा, पनीर हे खूप कमी बनतं. दूध आता खूप जास्त घट्ट झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये साखर टाकणार आहोत. 1.5 लिटर दूध घेतलं होतं मी, त्यासाठी 125 ग्रॅम इतकी साखर टाकलेली आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि पुन्हा आटवून घ्यायचे, कारण साखर टाकल्यानंतर हे थोडंसं पातळ असं टेक्स्चर येतं. बाहेर सतत पाऊस चालू आहे, त्यामुळे रेकॉर्डिंगमध्ये बराच आवाज येत असेल पावसाचा. साखर व्यवस्थित विरघळली आहे. आता त्यामध्ये 2 चमचे तूप टाकायचे. साखर आणि तूप टाकून मिक्स केल्यानंतर साधारण 10 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचे. दुधामध्ये जे पाणी असतं त्या पाण्याचा अंश पूर्णपणे निघून गेला पाहिजे किंवा वाफ झाली पाहिजे, म्हणजे ही मिठाई व्यवस्थित बनते. आता आपण अगदी एंडला त्यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकणार आहोत. मी फ्रेश वेलची पूडच वापरते, छान स्वाद येतो. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता की थोडंसं असं फुगलेलं आहे ते. आता आपल्याला हे 10 ते 12 तासांसाठी सेट करायला ठेवायचे. हे मिश्रण सेट करण्यासाठी आपल्याला स्टीलचा किंवा काचेचा डब्बा किंवा भांडं हवं की ज्याला झाकण पॅक असेल. हे थंड होऊ न देता अगदी गरम गरमच आपल्या डब्यामध्ये भरून ठेवायचे, म्हणजे ते व्यवस्थित सेट होतो, त्याला छान रंग येतो. आता आपल्याला हे गरम गरम अगदी गरम गरमच डब्यामध्ये टाकायचं आहे आणि पटकन झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे थोडंसं वरून ओबडधोबड किंवा अनइव्हन दिसतंय. तर ज्याप्रमाणे आपण केक सेट करतो ना, त्याचप्रमाणे आपल्याला आता हे सेट करून ठेवायचे. टॅप करून किंवा हलवून आपल्याला हे व्यवस्थित सेट करून ठेवायचे, पण फार जास्त वेळ घालवायचा नाही, अगदी पटपट करून झाकून ठेवून द्यायचे. आता या डब्याला झाकण लावून एखाद्या ब्लँकेटमध्ये किंवा गरम कपड्यामध्ये गुंडाळून व्यवस्थित ठेवून द्यायचे. थोडंसं उबदार राहील याची काळजी घ्यायची, ज्यामुळे की रंग छान येतो मिठाईला.
8 ते 10 तास किमान ठेवल्यानंतरच ही मिठाई खोलायची असते, पण मी 6 तासानंतरच खोलत आहे, कारण माझा मुलगा की जो की लहान आहे त्याला आत्ताच ही मिठाई खायची आहे. हे जे भांडं आहे ना ते अजूनही थोडंसं गरम आहे. कडा सोडून घ्यायच्यात आणि भांड्यातून किंवा डब्यातून आपल्याला आता हा केक किंवा ही मिठाई काढून घ्यायची आहे. मिठाई तुपट असल्यामुळे इझिली निघते. एकदम मस्त आपला मिल्क केक किंवा मिठाई तयार झालेली आहे. आता आपण कट करून घेऊयात. मिल्क केक खायचा म्हणून अगदी बाजूलाच बसून आहे माझं बाळ. पहिलाच पीस त्याला देते. तुम्ही पाहू शकता मिठाईला किंवा केकला छान रंग आलेला आहे. बाकी टेक्स्चर छान आला आहे केकला, रंगही छान आला आहे. चवीला तर खूपच भारी झाला आहे मिल्क केक किंवा मग कलाकंद म्हणूयात आपण. रेसिपी खूपच सोपी आहे, त्यामुळे येत्या रक्षाबंधनाला तुम्ही बनवा, खा, सगळ्यांना खाऊ घाला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.